नमस्कार सगळ्यांना. तर दुपारचे बारा वाजले ते इथं आमचं जेवणाचा टाईम झाला आहे आणि बाया आवाज देत आहे, तर जेवायला चाललं आहे तिकडं. वांग्याची भाजी, ज्वारीची भाकरी. तर चला जाऊया. पोरींनी जेवण केलं आहे, पोरी तिकडंच आहे इथं. खाली ठेवावं लागेल. पोरींचं काय चाललंय बघूया. काम आवरलं सगळं. थंडी वाजते या. कपडे तर अशी धुतली, पाण्यात सुद्धा हात घालू वाटाना, धुतली तशीच कपडे. हे तर आधीच येऊन बसली आहे. मी हाक मारते तिला.
आम्ही जेवाय आधीच बसलोय, मग आता हाय का नाही गं?
<laughs> आजचा चिवचा लुक तर काय आमच्या वेगळाच आहे. <laughs> काय चिव मग? ए बाय
नको दाखवला म्हणजे लय टाकली या.
गुड्डी,
तिकडे बघ,
अ हाय
गुढीचा सुटलाय ताला, सुटी ती.
<laughs> रुसली ती.
का
काय माहित का रुसली? काय म्हणते बाई मग?
काय नाही, लय भूक लागली या.
लय भूक लागली. बारा वाजले ना,
सकाळी उठल्यापासून काम करते.
उरकतच नाही. आणि थंडीचं तर काय झालं काय माहिती, उरकानाच काम.
गुरांचं धाराचं झालोटन स्वयंपाकन धुनन भांडीन झाडूनन.
आता लवकरच रानात जातात,
त्या लिंबाच्या वाट्याने तर नको केलंय, तीन घामेल केळ भरून काढलाय.
पाला पडतोय आता.
आमच्या शाळेत तर एक दिवस सुट्टी होती रविवारची, सारा पालाच पडलेला.
घर उकाणलं या, घर सारवाय आलंय, चुलीला बोतार द्यायचा कवा सारवा, भाजी काढायला जायचं.
मम्मी हो, मम्मी हो, आम्हाला एक दिवस सुट्टी होती तरी अख्ख्या शाळेत कचरा झालता, एवढाच पाला पडलेला.
बोल. हो.
शाळेत असलं झाड आहे आपल्या दारात आहे ती.
या जेवण करायला काय केलंय जेवायला?
शिमला मिरची चपाती, बाजरीची भाकरी.
वांग्याची भाजी आणली तुझ्यासाठी, वांग्याची भाजी घे. आणि या तुम्ही पण सगळ्यांनी जेवण करायला. सिमला मिर्च, चपाती, वांग्याची भाजी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी.
हम्म.
त्या दोघींना बोलव की अजून.
हम्म.
हां
बी ते हो
जेवल्या ते
जेवलाय?
पाहिजे हो खतम.
बरं असू द्या. ह्या पण तुम्ही तुम्ही पण या जेवायला.
सगळी भाजलेली आहे, आखी खायची हो, असं करून खायचं.
नुसता कुटकुट काढून खाते शिमला मिर्च मधला, है ना?
नाही, हिले भाकरीची भारी केलंय हाय का नाही?
ते दुसरं खाल्लं.
काय
ते चिमल्या मिरची
घरी जेवलेली का?
कडच खाल्लं मी.
घरी जेवलेली का तू?
जेवती की म्हणा, तुला काय दिसत नाही वय.
जेवली होती का?
ती सकाळी काका तिला जेव म्हणत होता.
ड्युटी ड्युटी
जेवली होती घरी. <laughs> जेवली, जेवून आलते घरी पण ते. पप्पा
वाळू हा का मारत होती तिला जेवायचं म्हणून.
असू द्या, काय नाही. बाय सगळ्यांना. छोटासाच काढला व्हिडिओ. किंवा आता पुढं का अजून काय काम आहे ते हे करतो. मोटर चालू आहे ना या मोटरच का
मोटरचा नाही विषय आता. बीपीत काहीतरी घोटाळा झाला. जेव्हा येते आणि बसवायचे बाकी मोटर जोडावं लागेल लगेच.
पाणी भरावं लागेल काय.
नाही तुझ्यावर राहणार.
रानात आपण जाऊ. ज्ञानू जा, ये दळण टाकून. तू जा, तू
नाही मला राहणार जा की नाही नाही
दळण टाकायचंय. आज लाईट आहे मोटरची. ज्ञानू चालली दळण टाकायला.
हो, पहिल्यांदा मी तुमच्या बरोबर ज्ञानीला आणलेलं नाही, इथपर्यंत मी माघारी.
बर,
तू नाही घ्यायची.
हे भांडणं नका करू तुम्ही.
एक जणाचा.
तर नमस्कार, जेवण वगैरे झालं मस्तपैकी. आणि रेश्माताई आल्या होत्या. आणि रेश्माताईचं काय काम होतं सांगू का तुम्हाला? दोन तीन दिवस झालं म्हणतात यायचंय तुमच्या घरी, यायचंय तुमच्या घरी, फोन करत होत्या. आपलं प्रोडक्ट घ्यायला आल्या तिथं त्या.
हा.
Face wash, fairness cream, night cream, एक नीम सोप आणि गोल्ड प्युरिफायर नावाचं लिक्विड हे असं त्यांनी चालवलं आहे. है ना?
हा.
काय म्हणता मग?
काय नाही म्हणलं, यावं औषध न्यायला आली होती, प्रोडक्ट न्यायला.
त्यांच्या दीदीसाठी चालवले त्यांनी.
हा, दीदीसाठी.
त्यांच्या दीदीच्या चेहऱ्यावरती पिंपल वगैरे आहेत तर त्याच्यासाठी चालवले.
हो.
बघा रिझल्ट कसा येतोय काय सांगा. आता आम्ही तर वापरतोय कारण आहे प्रोडक्ट छान आहे आपलं.
हो.
आणि प्रत्येक प्रोडक्ट आपलं सीलबंद आहे. म्हणजे आता कुठलं पण घ्या तुम्ही ह्यातलं शे हे का काढा घ्या ते टूप. असं भेसळ असं वगैरे काय नाही किंवा केमिकल वगैरे काही नाही. झिरो टक्के केमिकलचं प्रोडक्ट आहे आपलं.
ठीक आहे.
टोपण खोला त्याचं, सेल बंद प्रत्येक ही.
हो, ठीक आहे. दिसतंय की.
चालतंय. आल्या होत्या रेश्माताई तर म्हणलं काढा व्हिडिओ आहे ना. आणि त्यांचा पण चॅनल आहे, तुम्ही बघतच असाल, रेश्मा शिंदे म्हणूनच आहे.
हो, माझं पण चॅनल आहे आणि इथे जवळच राहतो आम्ही.
वस्तीवच्याच आहे त्या, वस्तीवच्याच आहे.
हा, <laughs> आमची लग्न अगोदरचीच ओळख आहे.
हां
म्हणजे गोजूबावी आमच्या मामाचं गाव आहे ना, आणि ह्यांचं माहेर पण गोजूबावीच आहे.
हां.
मग तिकडे मा हो, दोघींचं लग्न एकत्रच झाले.
आणि आमच्या दोघीचे लग्न एकत्रच झाले त्यांचं. हां, आमचे हे आणि ह्यांचे भाऊजी एकाच शाळेत होते, म्हणजे मित्र, वर्ग मित्र होते, एका वर्गात होते.
हम्म. हो, एका वर्गातच होते दोघं पण, एका शाळेत आणि एका वर्गातच होती.
हां हां. तर असं द्या आलत्या त्या, तर म्हणलं व्हिडिओ पण होऊन जाईल आपला.
हा. हो,
जायचंय रानात, भाजी काढायची आहे. जातो आता, आलत्या म्हणून बसल्या होत्या.
मेथीची भाजी.
हां चला तर
<laughs> एवढ्या जवळ आहे तरी पण येणं होत नाही. <laughs> ज्याला त्याला आपापली कामं असतात.
<laughs> ओके. हम्म.
तुम्ही तरी आता दळण हे दळायला, पण आता मी काय इकडे येत नाही जास्त करून.
मग काय.
मी पहिल्यांदाच आली या, हे घर बांधल्यापासून आलीच नव्हती.
हां हां, नव्हत्या आल्या,
एकदा आली होती बा, काहीतरी सवासणी का काहीतरी होते त्यावेळेसच आलती.
देवाचं होतं. हां,
हा, परत ना आलीच नाही त्याच्या, आताच आली. <laughs>
असं द्या, करा त्यांच्या पण चॅनलला जाऊन सपोर्ट करा. टाकतात व्हिडिओ आपले रानातले, घरचे.
हा. हो, रानातले जास्त.
हां, असं द्या. बाय.
बाय.